नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आजचा दिवस खूप छान सुखासमाधाचा आणि आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी शेवाळ्यांची खीर करत आहे. शेवाळ्यांच्या खिरीचा व्हिडिओ हा आदल्या दिवशीचा आहे, म्हणजे रविवारचा आहे. तर शेवाळ्याची खीर करण्यासाठी मी कढईत एक चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि त्यात अर्धी वाटी एवढे शेवाळ्या घेतलेल्या आहेत. तर हे एम टी आरचं शेवाळ्याचे पॅकेट आहे. हे अर्धा किलोचं मी डीमार्टमधनं विकत घेतलं होतं. तर ह्या अशा पांढऱ्या रंगाच्या अशा नायलॉन शेवाळ्या आहेत. या शेवाळ्याची खीर अप्रतिम अशी होते. तर अर्धी वाटी शेवाळ्या घेतल्या आहेत मी, सात ते आठ बदाम, सात ते आठ काजू त्याचे छान काप करून घेतले, तेही तुपावर छान परतून घेते. आणि एका गॅसवर मी एक लिटर एवढं दूध तापायला ठेवलं आहे. म्हणजे जर तुम्ही एक लिटर शेवाळ्यांची खीर करत असाल तर अर्धी वाटी शेवाळ्या हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यापेक्षा जास्त शेवाळ्या वापरल्या तर ती खीर न राहता त्याचा शिराच तयार होतो. तर आणि जर अर्धा लिटर दूध घेत असाल तर शेवाळ्यांचं प्रमाण आणखी तुम्हाला कमी करावं लागेल. तर शेवाळ्याही छान आपल्या तांबूस गुलाबी रंगावर भाजून झाल्या आहेत. त्यात मी एक लिटर एवढं गरम केलेलं दूध छान टाकून घेते आणि आपल्या शेवाळ्या शिजेपर्यंत दुधाला छान उकळी आणून घ्यायची आहे. गरम दुधात शेवाळ्या तशा पटकनच शिजतात. जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटात आपल्या शेवाळ्या छान शिजून जातात. आणि शेवाळ्या मी जास्त लाल केलेल्या नाही, नाहीतर आपल्या खिरीला लालसर रंग येतो आणि खीर दिसायला अशी छान दिसत नाही. अशा रंगाची खीर छान रबडीसारखी दिसते आणि चवीलाही अप्रतिम अशी लागते. तर कडेला जी साय लागलेली होई ती सुद्धा मी काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपल्या शेवाळ्या शिजवून घेत आहे. त्यात मी दीडशे ग्रॅम एवढी साखर टाकत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. शेवाळ्या सगळ्यात आधी शिजवून घेतल्यानंतरच साखर टाकायची. सुरुवातीला साखर टाकली तर शेवाळ्यांना शिजायला छान त्यात गरम दुधात वेळ भेटत नाही आणि त्या थोड्याशा कच्च्या लागतात. त्यानंतर यावर मी चार ते पाच वेलचीची पूड तयार करून घेतली होती, ती देखील टाकून घेते आणि खिरीला छान एक उकळी आणून घेते आणि गॅस बंद करते. तर अशा पद्धतीनं झटपट होणारी आपली शेवाळ्यांची खीर तयार आहे. ही थंड करून तर खूप छान लागते, त्यामुळे मी पातेल्यात काढून घेतली आणि छान मी फ्रीजमध्ये याला अर्धा पाऊण तास थंड होऊ देणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते की आपली खीर किती छान झाली आहे. थंड झालेली खीर खायला पण अप्रतिम अशी लागते आणि चवीलासुद्धा, म्हणजे आपल्याला असं थंड काहीतरी उन्हाळ्याचं खावंसं वाटतं तर खूप छान वाटते. तर त्यामुळे खीर आम्ही थंड करूनच खातो. तुम्ही ही खीर गरम गरम खाता की थंड करून खाता हे नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्ही बघू शकता आपली खीर किती छान अशी घट्ट झालेली आहे आणि त्याला टेक्स्चर देखील किती छान आलेलं आहे. अगदी ही रबडीदार खीर लागत होती. तर अशा पद्धतीने मी नेहमी शेवाळ्याची खीर करत असते. तर शेवाळ्यांची तुम्हाला आणखी कुठली रेसिपी बघायची ती देखील तुम्ही कमेंट करून कळवा. तर आपण ती रेसिपीसुद्धा नक्कीच आपल्या चॅनलवर करण्याचा प्रयत्न करू.
आजचा आमचा बेत तर खूप छान होता. त्यानंतर हा तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी माझं डोश्याचं पीठ उरलेलं होतं आणि ते अगदी थोडंसं पीठ होतं, पण आपल्याला कसं असतं ते टाकूनही देता येत नाही आणि करायचं म्हटलं तर काय करावं तेही कळत नाही. तर मी काय केलं, बटाटे उकळून घेतले. हे अर्धा किलो एवढे बटाटे आहेत आणि ते छान कट करून घेतले आणि एकीकडे बटाट्याच्या भाजीची तयारी करून घेतली. मी बटाट्याची सुकी भाजी तयार करणार आहे. त्यासाठी एका ताटलीत मिरच्या कट करून घेतल्या, कांदा कट करून घेतला, कढीपत्ता स्वच्छ धुवून आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली. कढईतलं तेल गरम झालं की त्यात सगळ्यात सुरुवातीला मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यात मिरच्या टाकून घेतल्या आणि कांदा देखील टाकून घेतला. तर मिरच्या छान गोल्डन फ्रा म्हणजे चांगल्या तांबूस रंगावर लाल झाल्या की नंतर आपण कढीपत्ता आणि कांदा टाकून घ्यायचा, म्हणजे आपल्या बटाट्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर आमच्या इथे बटाट्याची भाजी थोडी तिखट आवडते म्हणून मी मिरच्यांचे प्रमाण थोडे जास्त घेतले, तुम्ही कमी देखील घेऊ शकता. त्यात मी एक दीड चमचा हळद टाकून घेतली, कारण की भाजीचा रंग छान पिवळा असला की चवीलाही छान लागते आणि दिसायलाही भाजी छान दिसते. त्यावर धनेजिरे पूड ॲड केली आणि या तेलातच आपण मीठ देखील ॲड करून घेणार आहे, कारण की आपण जर बटाटे टाकून घेतले आणि वरतून मीठ टाकलं तर ते भाजीला छान मिक्स होत नाही आणि भाजीला छान चव देखील येत नाही. तर आपण तेला तेलातच आपण मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर बटाटे टाकायचे आणि बटाट्याच्या भाजीला छान दणदणीत अशी वाफ काढायची. जर तुम्ही नुसतीच परतून घेतली तर त्या भाजीत बटाटा बटाटा लागतो आणि भाजीची चव अशी चांगली लागत नाही. त्यामुळे याला छान अशी एक वाफ काढून घ्यायची आणि मग यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर अशी आपली खूप चविष्ट अशी बटाट्याची भाजी तयार झाली. बरं, या भाजीसोबत तुम्ही पुरीसुद्धा खाऊ शकता, पोळीसुद्धा खाऊ शकता. या भाजीचे तुम्ही पराठे देखील करू शकता, समोसे देखील करू शकता. म्हणजे ही एक भाजी केली तर याचे अगदी खूप प्रकार आपण करू शकतो. बटाटे वडेसुद्धा याचे खूप छान होतात. तर ही बटाट्याची भाजी आमच्या इथं तर सगळ्यांना फार आवडते. तुम्ही बटाट्याची अशी सुकी भाजी करता का हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे डोशाचं पीठ खूपच कमी होतं, म्हणजे अगदी सात ते आठ डोसे होतील एवढंच माझ्याकडे पीठ उरलेलं होतं. तर मी काय करणार आहे, एक ब्रेडचा पुडा मागवलेला आहे, कारण की जर डोसे करायचे म्हटलं तर ते कमी होतील, सगळ्यांचा नाश्ताही होणार नाही. तर थोडेसे मी पेठीच त्या किंवा आपण त्याला सँडविच देखील म्हणू शकतो ते करून घेणार आहे आणि थोडेसे डोसे करणार आहे. तर अशा पद्धतीने मी दोन गॅसवर दोन पॅन गरम करायला ठेवले. एकीकडे आपले सँडविचही तयार होतील आणि एकीकडे डोसेही तयार होतील. तर डोशाचं पीठमध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून घेते, कारण की हे इडलीचं बॅटर आहे, हे थोडं घट्ट होतं. सगळ्यात आधी फ्राईंग पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं. टिश्यू पेपरनेही तुम्ही हे तेल स्वच्छ क्लीन करून घेऊ शकता, पण माझ्याकडे टिश्यू पेपर नव्हते त्यामुळे मी आज काही यूज केलेला नाही. त्यावर छान एक चमचा डोश्याचं पीठ टाकून घ्यायचं. पण डोसे करताना तवा छान गरम कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मगच डोश्याचं पीठ त्यावर टाकायचं. थंड तव्यावर जर तुम्ही डोश्याचं पीठ टाकलं तर त्याचा डोसा छान होत नाही आणि तो तव्याला चिटकून देखील बसतो. वरतूनही मी डोश्याला थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आता मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. हे मी चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. ते छान आपण डिशमध्ये काढून घेऊ. एका ब्रेडला आपल्याला बटाट्याची भाजी लावायची आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड स्प्रेड करायचा. बरं, तुमच्याकडे चीज वगैरे असेल तर तुम्ही त्यावर चीज देखील स्प्रेड करून घेऊ शकता किंवा एका ब्रेडला तुम्ही टोमॅटो सॉस देखील लावून घेऊ शकता. पण सँडविचसोबत मुलं तसेच टोमॅटो सॉस खाणार होते, त्यामुळे मी ब्रेडला काही टोमॅटो सॉस लावलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने मी सँडविचचे ब्रेड तयार करून घेते आणि हे दोन्ही बाजूने छान तांबूस रंगावर भाजून घेते. कसं असतं ना, आता एवढंसं डोशाचं पीठ उरलं होतं, त्यासाठी म्हणजे एक काम क एक आपल्याला गोष्ट वाया जाऊ द्यायची नाही, त्याच्यासाठी आपल्याला चार गोष्टी कराव्या लागतात आणि आपलं कामही वाढतच जातं. आज माझंही असंच काहीसं झालं की डोसे पुरणार नव्हते म्हणून सँडविच करायला घेतले आणि डोसे आणि सँडविच खाल्ल्यानंतर मुलांना काहीतरी चहा कॉफीही लागतच असते. म्हणजे दोन भांड्याचं काम माझं दहा भांड्यांवर गेलेलं आहे. कारण की काही जरी आपण एखादी पण रेसिपी करायची म्हटलं किंवा एखादा पोहे वगैरे केलं तर आपल्याला एक कढई आणि चार प्लेटमध्ये आपलं काम होऊन जातं. पण तेच जर आपण असं काही करायचं म्हटलं तर इतके भांडे पडतात की नंतर आपल्याला ओटा क्लीन करायलाच अर्धा तास जातो. पण असो, कधीकधी असं चेंज म्हणूनही छान वाटतं. रोज आपण तीच किंवा मुलंही पोळी भाजी खाऊन कंटाळतात, तर त्यापेक्षा त्यांना असं काहीतरी वेगळं करून दिलं तर खूप आवडतंही आणि मुलांनाच काय आपल्याला देखील खूप आवडतं. तर त्यामुळे आज माझा थोडासा तर वेळ यात गेला, पण मुलांना खूप आनंद झाला असं वेगळं काहीतरी खायला मिळालं. तर एकीकडे माझा डोसाही तयार झाला आणि एकीकडे सँडविचही तयार झाले. मला स्वयंपाकाची आता सवय झालेल्या असल्यामुळे मी हाताने सँडविच फोड पलटवून घेतले, पण तुम्ही तसं करू नका. जर तुम्ही नवशिके असाल किंवा आत्ता आत्ता स्वयंपाकाला लागलेले असाल तर तुम्ही चमचा किंवा काही सुरीच्या साहाय्याने सँडविच पलटून घ्या आणि मगच काढा. तर अशा पद्धतीने मी आणखी डोसेसुद्धा तयार करून घेत आहे आणि डिश सर्व करते. तर आपले सँडविच जे तयार झालेले आहे ते आपण छान मधनं कट करून घ्यायचे. तुम्ही त्याचे चार काप देखील कट करून घेऊ शकता किंवा मी तर मधनंच ट्रँगलमध्ये ते कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं सँडविच किती छान झालं, असं पाहूनच ते खावंसं वाटतंय. आणि ही भाजीसुद्धा चवीला इतकी छान झाली होती की सगळ्यांना आज असा पोटभर नाश्ता मिळाला. एरवी तर आमच्या इथे रोज नाश्ता होतच नाही, फक्त सॅटर्डे संडेलाच नाश्ता होतो. रोज तर आमच्याकडे सकाळी स्वयंपाकाचीच गडबड असते, कारण की सगळ्यांना टिफिन घेऊन जायचं असते.
तर अशा पद्धतीने आपले सँडविच खूप छान झाले होते. तर मी डोसा, बटाट्याची चटणी, सँडविच आणि सॉस असं सर्व केलं होतं. हे पाहून तर माझ्या मुलाला फार आनंद झाला. तर हे खाऊन झाल्यानंतर मुलांना कोल्ड कॉफी किंवा ताक प्यायचं होतं, पण मी म्हटलं आज त्यापेक्षा छान मी तुम्हाला लस्सीच तयार करून देते. तर आज मी छान गुलकंद लस्सी तयार करणार आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर एवढं गोविंदचं दही घेतलेलं आहे. हे छान थंडगार एवढं दही आहे. तर यामध्ये दोन ग्लास लस्सी तर खूप छान होते. तशी आपण एक ग्लास गुलकंद लस्सी मा मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर पन्नास रुपयाला एक ग्लास आहे, पण हे काय चाळीस रुपयाची दह्याची पॅकेट आहे आणि त्यात मी थोडंसं गुलकंदचं सिरप ॲड करत आहे. तर हे अर्धी वाटी एवढं सिरप मी यात ॲड केलेलं आहे, म्हणजे आपल्याला ॲडिशनल यात शुगर टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. आणि हे आता मिक्सरवर छान मी फिरवून घेत आहे. तुम्ही दह्यामध्ये अर्धी वाटी दूध जर थंडगार असेल तर ते टाकूनसुद्धा फिरवू शकता लस्सी थोडीशी पातळ करण्यासाठी. पण माझ्या मुलांना थिकच लस्सी खूप आवडते, त्यामुळे मी लस्सी पातळ केलेली नाही आहे. अशा पद्धतीने आपली गुलकंद लस्सी देखील तयार झाली. तर आजच्या ह्या तुम्हाला दोन तीन रेसिपी ज्या मी टाकल्या त्या कशा वाटल्या ह्या कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.